जगद्गुरू तुकाराम महाराज. तुकाराम महाराज यांची वस्तुस्थिती आपल्याला जाणीवपूर्वक चुकीची दाखवली गेली. चित्रपट किंवा नाटक असेल, चित्रपट असेल, कथा कादंबरीच्या माध्यमातून संत तुकाराम गरीब दाखवला गेला किंवा त्याच्या घरी आठळ विश्वदारी दाखवलं गेलं, पण वस्तुस्थिती खोटी आहे. तुकाराम महाराजांचे वडील किंवा तुकाराम महाराजांच्या घरी महाजनकी होती. महाजनकी म्हणजे काय? आपला हा जो त्या काळाचा जो पुणे परिसर असेल, आपला आज जो आपला पुणे जिल्हा आहे किंवा पुणे परिसर त्या काळातला, त्या काळातील सावकारांचा दर किंवा रेट ठरवण्याचा अधिकार त्या कुटुंबाला होता. त्यांना महाजन म्हटलं जायचं. आणि तुकाराम महाराजांचं कुटुंब अति श्रीमंत होतं. जो ते दाखवल्याप्रमाणे जी वस्तू ती चित्रपट माध्यमातून तुकाराम म्हणजे खरी बदनामीच केली म्हणायचं जाणीवपूर्वक काही लोकांनी, की तुकाराम महाराजांक जी श्रीमंती होती, पुढे जाऊन तुकाराम महाराजांनी ही महाजनकी किंवा सावकारांना बंद का ठरवलं? आणि त्या काळातील शेतकऱ्यांना सगळ्यांना ज्यांची कर्ज ज्यांनी घेतली होती त्या कर्जाच्या सगळं पोतं त्यांना ढोहास सोडून दिलं. सगळ्यांची कर्जमाफी केली. मग सगळ्यात पहिली कर्जमाफी करणारे जे संत होते किंवा जे महंत महात्मा होता तो खऱ्या अर्थाने Sant Tukaram Maharaj होता. तो खरा श्रीमंत होता. आणि श्रीमंत संत तुकाराम महाराजांनी त्या काळात शेतकऱ्यांची पहिली कर्जमाफी केली. आजही सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी यासाठी अनेक वेळा आंदोलनं करावं लागतात, अनेक वेळा हे करावं लागतंय काय, परंतु शेतकऱ्यांचं कर्जमाफी, आज शेतकरी देशोधडीला गेला आहे. विदर्भात मराठवाड्यात तुम्ही गेला, शेतकरी आत्महत्या करतोय. पण त्या काळात तुकाराम महाराजांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सगळ्यात पहिल्यांदा कर्जमाफी करणार जर कोण असेल तर ते संत तुकाराम महाराज आहे. तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले की त्यांचा खून झाला, हा एक मुद्दा ह्याचा आहे. परंतु आजपर्यंत या इतिहासात तुकाराम महाराज सोडले तर दुसऱ्या कोणालाही न्यायला पुष्पक विमान आलेलं नाही. मग ह्या प्रश्नावरती आपण आज विज्ञान युगात राहतोय, वावरतोय, ह्या जणांचा आपण विचार करावा. कारण का जर दुसऱ्या कुठलं संत तुकाराम महाराज सोडले तर आजपर्यंत दुसरा कोणीच माणूस त्यांच्या इतका मोठा सज्जन किंवा संत झाला नाही का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. त्यानंतर अनेक संत महंत होऊन गेले या महाराष्ट्रात, या देशात, या जगभरात, परंतु फक्त तुकाराम महाराजांना न्यायलाच विमान आलं. आणि विमानाचा शोध तर खऱ्या अर्थाने पाहिला तर राईट बंधूंनी 19 शतकात लावला. जर राईट बंधू विमान शोध 19 शतकात लावला असेल तर आपण 16व्या शतकात तुकाराम विमान आलं कसं आणि परत ते विमान आलं का नाही, हा एक चिंतनाचा विषय आहे. ज्या अभ्यासकांना सर्वांना एक विनंती आहे, आपण एक ह्याच्या गोष्टीवर जरूर अभ्यास करावा. आणि पुढे जाऊन सांगायचं तात्पर्य की ह्या पालखी सोहळ्यामध्ये अनेक पालखी येत असतात, अनेक पालखीमध्ये अनेक संतांच्या आरत्या म्हटल्या जातात. अनेक कीर्तनकार, प्रवचनकार किंवा वारीमध्ये आज जे वारकरी गेलेत यांनाही एक विषय माहीत नसेल, तो एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की या वारी चालू असताना मागील 2006, 7, 5 पर्यंत जवळजवळ 7-8 पर्यंत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये तुकाराम महाराज यांची आरती म्हणाय बंदी होती. ही बंदी का होती?
याचं कोणी उत्तर देईन का? जाणकारांनी या प्रश्नाचा विचार करावा. ज्याचे कीर्तनकार, प्रबोधनकार, प्रवचनकार आहेत, मोठमोठे बिजागे घेऊन आपण प्रवचन कीर्तन करताय, पण या मग आपण ह्यातून काही सांगणार आहात का? तुकाराम महाराज आरती म्हणाय बंदी का घातली होती? ही पेशव्यांच्या काळापासून या ज्ञानेश्वरांच्या पालखी सोहळ्यामध्ये या विशिष्ट जाती धर्माच्या लोकांनी जाणीवपूर्वक तुकाराम महाराजांची आरती याच्यामध्ये म्हणायची नाही असा फतवा काढला होता. तो आज 2008 जवळजवळ 2008पर्यंत हा चालू होता. याचा पाठपुरावा मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांनी केला आणि या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं की जर तुकाराम महाराजांची आरती म्हटली नाही तर पालख्या पंढरपूरला जाणार नाहीत, आम्ही आंदोलन करू. त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये प्रचंड वातावरण तापलं होतं. तुम्हाला सर्वांना हे गोष्ट ज्ञात असेल. काही समाजद्रोह्यांनी, समाजकंटकांनी तर असं सांगितलं होतं, जोपर्यंत पुरुषोत्तम खेडेकर साहेबांना अटक करीत नाही तुम्हाला पालख्या पंढरपुरात नेणार नाही, जाऊन देणार नाही. पण त्यावेळेस खरा लोकांना कळालं की हे पालखी अडवण्याचं काम का झालं आहे, कशासाठी आलं आहे, तर खास फक्त तुकाराम महाराजांना न्याय मिळावा यासाठी युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या माध्यमातून मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेडने असेल, संपूर्ण महाराष्ट्रात हे वातावरण तापवलं होतं. आणि त्या ठिकाणी तुकाराम महाराजांची आरती ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये म्हणण्यास सुरू झाली. तेव्हा कुठं आम्हाला वाटायला लागलं की बाबा ज्ञानेश्वरसुद्धा आमचेच आहेत किंवा तुकाराम महाराज देखील आमचेच आहेत, सर्व संत आमचेच आहेत, परंतु आम्ही कुठं कमी आहे का किंवा आम्हाला कोणी कमी लेखते का? कारण वारकरी संप्रदायामध्ये सर्वांनाच समानतेचा व लहान थोराचा कुठलाही न करता एकमेकांच्या पाया पडला जातं, माऊली म्हटलं जातं. आणि खऱ्या अर्थाने वारी ही समतेची आहे, बंधुभावाची आहे, न्यायाची आहे. अशा वारीमध्ये कुणीही तेढ निर्माण करायचा प्रयत्न करू नये. ही वारी चालू आहे. या वारीस आपण सर्वांनी सहभागी व्हावं. आणि वारकरी धर्म मुळात वारकरी धर्मच आहे, वारकरी संप्रदाय नाही आहे. ज्या काळात शीख धर्म स्थापन झाला असेल त्या काळात नामदेव महाराजांनी पंजाबमध्ये जाऊन संपूर्ण भारत भ्रमण केलं. आजही ग्रंथगुरू साहेबमध्ये नामदेव महाराजांच्या ओव्या ग्रंथसाहेबामध्ये आहेत, आपण या ठिकाणी पाहतोय. अशाच संत रोहिदास महाराज असेल यांच्याही ओव्या ग्रंथगुरू साहेबामध्ये आहेत. अनेक संतांनी इथं समाजाबरोबर योगदान दिलं आहे. वैदिक धर्माच्या विरोधात जाऊन हा वारकरी धर्म, वारकरी स्थापन झाला होता, पण धर्माचं रूपांतर संप्रदायात करण्यात आलं. काही मंडळी याच्यात घुसली आणि याला एक वेगळे वळण देण्याचा प्रयत्न सध्या महाराष्ट्रात चालू आहे. आत्ता काही पक्षाच्या माध्यमातून वेगवेगळ्या आघाड्या काढल्या जातात.
अहो, धर्मामध्ये धार्मिकतेमध्ये कुठं आघाड्या असतात का? आघाड्या कुठं असतात? राजकारण असतात. तर त्या या चांगल्या ठिकाणी आघाड्या नसतात, परंतु काही पक्षामाध्यमातून आघाड्या काढून जाणीवपूर्वक आपल्याच लोकांना त्यामध्ये उभं करून आपल्या विरुद्ध आपलीच लोकं वापरली जातात आणि वारीचा एक वेगळा वळणावर नेण्याचा हा प्रयत्न काही मंडळी या ठिकाणी करत आहे. नामदेव महाराजांचा एक अभंग आहे, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. मग नाचून कीर्तन त्या रंगनात कीर्तनामध्ये दंग झाल्यानंतर ज्ञानाचा दिवा आपण खऱ्या अर्थाने लावला पाहिजे आणि तो ज्ञानाचा दिवा जगात लावूया असं एक नामदेव महाराजांचं कार्य आहे. परंतु नामदेव महाराजांना देखील त्यांच्यावर अन्याय झाला म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण जेव्हा आपण जी गारद घेतो, बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव नामदेव तुकाराम अशी ॲक्च्युली घ्यायला पाहिजे, पण त्या गारदमध्ये जाणीवपूर्वक नामदेवांचा उल्लेख टाळला जातो. खऱ्या अर्थाने या वारकरी संप्रदायाचा पाया नामदेव महाराज म्हटलं आहे, परंतु आपल्याकडे अलीकडच्या काळात काही म्हणी आल्यात, त्या म्हणीमध्ये नामदेव महाराजांना जाणीवपूर्वक डावलं जातं. आपण जर पंढरपूरला गेला, नामदेवाची पहिली पायरी आहे, नामदेव दर्शन घेऊन मग पांडव दर्शन घ्यावं लागतंय. मग हा नामदेव आज कुठं गेला आहे, या नामदेवाला का लोक विसरलेत, हे याचंही सर्वांनी एक अभ्यास करण्याचा विषय आहे असं या ठिकाणी मला वाटतंय. आणि नामदेव महाराजांनाही न्याय दिला गेला पाहिजे. त्याचबरोबर या वारकरी संप्रदायामध्ये सर्व लोक गुन्हा गोविंदा नांदत आहेत. हा पालखी सोहळा दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये ऊन, पाऊस, वारा याची तमाग न बाळगता सर्व वारकरी बांधव पंढरीला वारी करण्यास जात असतात. या सर्व वारकरी बांधवांना आणि त्याचबरोबर येणाऱ्या आषाढी एकादशीनिमित्त मी माझ्या वतीने तसेच संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हा यांच्या वतीने, मराठा सेवा संघ युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या वतीने संपूर्ण आषाढी एकादशी आपणा सर्वांस हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.